त्यांनी त्यांच्या इतिहासामध्ये नमूद केलं, त्यांच्या मनुवाद्याच्या इतिहासामध्ये नमूद केलं, बुद्ध हा विष्णूचा 14वा अवतार आहे, नववा अवतार आहे. आजही ते मानतात, मानो न मानो, पण हे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनाही आणि आपल्यालाही व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आणि त्यांचा तो एकच धागा धरून आज महाबोधी बुद्ध विहार त्यांच्या कब्जामध्ये आहे. म्हणून कारण बंधूंनो, महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांसाठी आहे, बुद्ध विहार आहे. राजा सम्राट चक्रवर्ती अशोक राजांनी या बुद्ध विहाराची निर्मिती केलेली आहे. पहा बंधूंनो, 33 कोटी देव आहेत तुम्हाला, 33 कोटी आहेत. एक आमचं ते बुद्ध विहार आहे, ते तरी आमचं आम्हाला द्या. या प्रमुख मागणीसाठी तुमचे तुम्हाला 33 कोटी, तुमचे तुम्हाला 33 कोटी, बुद्ध नाही कोणी अवतार. तुमचे तुम्हाला 33 कोटी, बुद्ध नाही कुणी अवतार. द्या आमचे आम्हाला, द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. बाबाची ही धरती तुमची केला असा प्रचार. ही धरती, ही धरती आहे बुद्धाची. अमर है बुद्ध की धरती, मन से करो उनकी भक्ति. अमर है बुद्ध की धरती, मन से करो उनकी भक्ति. पण बाबांची ही धरती तुमची केला असा प्रचार. पावित्र्य ना जपले तिचे केलाय अत्याचार. पावित्र्य ना जपले तिचे केलाय अत्याचार. आमचा आम्हाला द्या अधिकार, आमचा आम्हाला द्या अधिकार, रोखण्या हा संहार. द्या आमच्या आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. प्रज्ञाशील आणि करुणा धम्म असा महान, प्रज्ञाशील आणि करुणा धम्म असा महान. जातीयता ही चालू तुमची बुद्धिमत्ता ती गहान. याची आम्हाला झाली गहान, याची आम्हाला झाली गहाण, नको ते अवडंबर. द्या आमचं आम्हाला महाबोधी बुद्ध विहार, द्या आमचं आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. श्रामणेर त्या तथागताचे शांतीचे पुजारी. भगवान बुद्धाच्या धम्माचा प्रसार करणारे एकमेव भारत देशातील नव्हे तर संपूर्ण जगामध्ये फक्त भिक्खू संघाच्या माध्यमातून आज धम्माचा प्रचार होत आहे. आणि म्हणून श्रामणेर त्या तथागताचे शांतीचे पुजारी, भिक्खू संघ सक्षम आहे घेण्याही जबाबदारी. मुभा साऱ्यांना बुद्ध विहारी, मुभा साऱ्यांना बुद्ध विहारी, साऱ्यांचा कैवार. द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार, द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. तथागताचे बुद्ध विहार जगात आदर्शाची, आणू नका रे वेळ आम्हाला पुन्हा त्या संघर्षाची. महाथेरो उपगुप्त, महाथेरो उपगुप्त, नाही संजय ते लाचार. द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार, द्या आमचे आम्हाला महाबोधी बुद्ध विहार. धन्यवाद सर्वांना, जय भीम.
कोण कोण बोलणार यादी करा. कोण कोण बोलणार यादीच करा.